भारतीय संविधानाच्या कलम 326मध्ये आपल्याला प्रौढ मताचा अधिकार देत असताना तिथे एक शब्द वापरण्यात आलेला आहे, तो म्हणजे unsoundness of mind. Unsoundness of mind हे बघूनच आपल्याला मतदानाचा अधिकार दिला गेला पाहिजे असा या कलमाचा अर्थ होतो. आता अनसाउंडनेस ऑफ माइंड हे जर काय आहे हे तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला IPCच्या कलम 84मध्ये जो act of person of unsound mind देण्यात आलेला आहे हे तुम्ही बघितलं पाहिजे की आपल्याला नेमकं या ॲक्टमध्ये अनसाउंडनेस ऑफ माइंड काय म्हटलेलं आहे आणि तो शब्द भारतीय संविधानाच्या कलम 326मध्ये आपल्याला मतदानाचा अधिकार देत असताना का वापरण्यात आलेला आहे. आज आपण या अनसाउंडनेस ऑफ माइंडवरती चर्चा करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण हा व्हिडिओ शेअर करणं का गरजेचं आहे, कारण आपण या अनसाउंडनेस ऑफ माइंड या लोकांना आता शोधणार आहोत आणि लोकशाहीमध्ये या अनसाउंडनेस ऑफ माइंड असलेल्या लोकांची संख्या किती आहे हे देखील तपासणार आहोत. याशिवाय अनसाउंडनेस ऑफ माइंड असलेल्या लोकांचा लोकशाहीला काय धोका असतो हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. चला तर बघूया हे अनसाउंडनेस ऑफ माइंड नेमकं काय आहे. भारतीय संविधानाच्या कलम 326मध्ये आपल्याला प्रौढ मतदानाचा अधिकार देण्यात आलेला आहे. हे कलम वाचत असताना किंवा याचा अभ्यास करत असताना किंवा याचा ॲनालिसिस करत असताना आपण प्रामुख्याने दोनच गोष्टीवरती बोलतो. एक म्हणजे वय. अर्थातच या कलमामध्ये आपलं जे वय देण्यात आलेलं आहे ते म्हणजे 18 वर्ष. आणि आपण असं सांगतो की 18 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा अधिकार देण्यात आलेला आहे. हालाकी हे वय अगोदर 21 वर्ष होतं, नंतर याच्यामध्ये घटना दुरुस्ती झाली आणि हे 21 वरून हे वय 18 करण्यात आलं. ही एक गोष्ट आपण त्याच्यामध्ये सांगतो. दुसरी एक गोष्ट आपण याच्यामध्ये सांगतो की प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा अधिकार आहे आणि तो इक्वल राईट्समध्ये येतो. अर्थातच one man one vote, one vote one value या दोनच गोष्टी आपण प्रामुख्याने याचं विश्लेषण करत असताना सांगतो. परंतु कलम 326मध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे आणि ती म्हणजे अनसाउंडनेस ऑफ माइंड. या अनसाउंडनेस ऑफ माइंडकडे आपण लक्षच देत नाही आहे. खरं तर आपण हे बघितलं पाहिजे अगोदर की आपलं मतदानाचं वय 10 का नाही, 15 का नाही, 16 का नाही, ते 18 किंवा 21 असंच का ठरवण्यात आलेलं आहे. सुरुवातीच्या कालखंडामध्ये भारताच्या संविधान सभेने मतदाराचं वय 21 वर्ष ठरवलं होतं आणि त्यानंतर आपण 1985मध्ये घटना दुरुस्ती केली आणि ते मतदानाचं वय आपण 18पर्यंत आणलं. परंतु हे करत असताना प्रौढ मताधिकार असा शब्द का वापरला आहे आणि त्याचं वय 18 वर्ष का ठेवण्यात आलेलं आहे हे देखील आपण बघणं गरजेचं आहे. आणि या कलमामध्ये जे सांगितलेलं आहे अनसाउंडनेस ऑफ माइंड म्हणजे काय हे देखील बघणं गरजेचं आहे. आपण ज्यावेळेस वय बघतो त्यावेळेस आपल्याला असं बघितलं पाहिजे की 18 वर्ष पूर्ण झालेली व्यक्ती ही थोडी समजदार होते, ती थोडीशी विचार करायला लागते, अर्थातच त्याचा विवेक जागृत होतो आणि विवेकी लोकमत असणं ही लोकशाहीची पूर्व अट आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की लोकशाहीमध्ये विवेकी अर्थातच विचारी लोकमताला खूप महत्त्व असतं.
तिथला मतदार, तिथला नेतृत्व हे विवेकी किंवा विचारी असलं पाहिजे अशी अपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना होती. आपण असं गृहीत धरतो की 18 वर्ष पूर्ण झालेली व्यक्ती ही विवेकी असते, ती स्वतःचा विचार स्वतः करायला लागते, तिला चांगलं काय आणि वाईट काय या दोन्ही गोष्टी समजतात आणि म्हणूनच आपलं जे वय आहे हे वय 18 वर्ष ठेवण्यात आलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जो शब्द वापरलेला आहे Unsoundness of Mind, अर्थातच जी व्यक्ती बौद्धिकदृष्ट्या विकलांग आहे, अर्थातच ती मानसिकदृष्ट्या सबल नाही आहे किंवा विकृत बुद्धीची आहे. याच्यामध्ये आपण याचा वेगवेगळा अर्थ काढू शकतो. आपण जर बघितलं तर या अनसाउंडनेस ऑफ माइंडचे अर्थ बिघडलेला, विकृत मन असलेला, सदोष मन असलेला, चित्तविकृती असलेला, मनाची अस्वस्थता असलेला किंवा मनाची विकलता असलेला, असे वेगवेगळे अर्थ आपण या शब्दाचे काढू शकतो. परंतु Unsoundness of Mind हा शब्द भारताच्या राज्यघटनेमध्ये का वापरण्यात आलेला आहे? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अशी अपेक्षा होती की इथलं जे लोकमत आहे किंवा जो व्यक्ती मतदान करायला जाणार आहे तो विवेकी असला पाहिजे, त्याचा विवेक जागृत असला पाहिजे, त्यानं चांगलं काय आणि वाईट काय हे त्याला समजलं पाहिजे. आता ही विकृत बुद्धीची व्यक्ती जी आहे किंवा जी मनाची अस्वस्थता ज्याची आहे किंवा बिघडलेला आहे, विकृत आहे किंवा ज्याला Unsoundness of Mind असा शब्द वापरलेला आहे, ही व्यक्ती नेमकी कशी ओळखायची याचे देखील आयडेंटिफिकेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. विवेकी लोक म्हणजे काय? जर समजा एखाद्या व्यक्तीवरती अन्याय होतो आहे, तुम्ही एखाद्या मार्केटमध्ये गेलेला आहात, रस्त्याने जात आहात किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये एखाद्या व्यक्तीवरती अन्याय होतो आहे आणि त्या व्यक्तीवरती अन्याय होत असताना तुम्ही त्याच्या मदतीला जात नाही, तुम्ही त्याच्याकडे बघताय, तुम्ही हसताय किंवा आजच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर आपण फक्त मोबाईल काढून त्या मोबाईलची शूटिंग करतोय किंवा ती व्हायरल करण्याचा प्रयत्न करतोय, पण आपण त्या व्यक्तीला मदतीसाठी धावत नाही आहे. आपल्या मनामध्ये ते जागृतच होत नाही की आपण ह्या व्यक्तीला मदत केली पाहिजे. आणि म्हणून अशी जर व्यक्ती असेल तर ही व्यक्ती मानसिकदृष्ट्या विकलांग असते असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे. आपल्या आजूबाजूला जर एखाद्या व्यक्तीवरती, एखादी स्त्री असेल, एखादा पुरुष असेल किंवा एखादा लहान मुलगा असेल, याच्यावरती जर अन्याय होत असेल आणि त्या अन्यायामुळं जर आपल्याला चीड येत नसेल आणि आपण त्याच्या मदतीला धावत नसेल तर आपण Unsoundness of Mind या कॅटेगरीमध्ये येतो. अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अशी अपेक्षा होती की ज्या ज्या व्यक्ती मतदार म्हणून जागृत होणार आहेत किंवा मतदान करायला पुढे येणार आहेत त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्या राष्ट्राच्या विषयी काहीतरी चांगल्या भावना असल्या पाहिजे आणि त्या व्यक्तीला चांगलं काय आणि वाईट काय या दोन गोष्टी समजल्या पाहिजे आणि तो नेहमी चांगल्याच्या बाजूने उभा असला पाहिजे. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला विवेकी लोकमत किंवा विचारी लोकमत असं म्हटलेलं आहे. त्याने चांगलं काय आणि वाईट काय याच्यामधला जर फरक त्याला कळाला तर तोच या कलम 326मध्ये देण्यात आलेल्या मतदानाच्या अधिकाराला पात्र ठरतो असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणूनच या कलमामध्ये हा Unsoundness of Mind हा शब्द वापरण्यात आलेला आहे. Unsoundness of Mind म्हणजे काय, तर तुमची जी मानसिकदृष्ट्या जी स्थिती आहे, मनस्थिती आहे ती चांगली असली पाहिजे आणि तुम्हाला चांगलं काय आणि वाईट काय याचा विचार करता आला पाहिजे.
आता याची गरज कुठे पडते हे देखील आपण बघूया. जेव्हा आपण मतदान करायला जातो त्यावेळेस आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मतदान करायला जाण्यापूर्वी तुमच्या नेत्याला दोन प्रश्न विचारा. एक म्हणजे मागच्या 5 वर्षामध्ये तू काय काम केलेलं आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आणखीन तुझं काय टार्गेट आहे, या दोन गोष्टी विचारा. आणि जर तुमच्या बुद्धीला त्या पटल्या, त्याने सांगितलं की मागच्या 5 वर्षामध्ये मी हे काम केलेलं आहे आणि ते जर तुमच्या बुद्धीला पटलं असेल किंवा पुढच्या 5 वर्षामध्ये तो काय करणार आहे हे त्याने सांगितल्यानंतर तुमच्या जर बुद्धीला पटलं, स्वतःच्या बुद्धीला, इतरांनी सांगून उपयोग नाही आहे. कोणतं वारं चालू आहे, कोणाच्या दिशेने आहे, कोणाची हवा आहे, या गोष्टी आपण लक्षातच घेतल्या नाही पाहिजे. जी व्यक्ती कोणाचं वारं आहे, कोणाची हवा आहे, कोण सरकारमध्ये येणार आहे, कोणाची जास्त चर्चा आहे असं बघून जर मतदान करत असेल तर ती व्यक्ती विवेकी नाही आहे. त्या व्यक्तीची कॅटेगरी ही अनसाउंडनेस ऑफ माइंडमध्ये येते हे लक्षात ठेवा. आणि म्हणूनच तुम्हाला तुमच्या बुद्धीच्या पटलावरती घासून बघितलं पाहिजे की आपल्याला नेमकं चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही स्वतःचा विचार स्वतः करायला लागता आणि स्वतःचा विचार करून स्वतःच्या काहीतरी कन्क्लुजनपर्यंत पोहोचता त्यावेळेस तुम्ही विवेकी लोकमतामध्ये येता. आता ज्यावेळेस तुम्ही मतदान करायला जाता त्यावेळेस तुम्ही जर तुमची जात बघून मतदान करत असाल तर तुम्ही अनसाउंडनेस ऑफ माइंड या कॅटेगरीमध्ये येता, किंवा तुम्ही जर तुमचा धर्म बघून मतदान करायला जात असाल तर तुम्ही अनसाउंडनेस ऑफ माइंड या कॅटेगरीमध्ये येता. तुम्ही जर तुमचा वंश बघून मतदान करायला जात असाल तर तुम्ही अनसाउंडनेस ऑफ माइंड या कॅटेगरीमध्ये येता. तुम्ही जर तुमचा विवेक जागृत ठेवून फक्त राष्ट्राच्या विकासासाठी, समाजाच्या विकासासाठी आणि आपल्या विकासासाठी जर मतदान करत असाल तर तुम्ही विवेकी लोकमताच्या कॅटेगरीमध्ये येता. अन्यथा तुम्ही जर जात, धर्म, वंश, सोयरेधायरे, पाहुणे या गोष्टी जर बघून मतदान करत असाल तर तुमची कॅटेगरी ही अनसाउंडनेस ऑफ माइंडची आहे. अर्थातच तुम्ही मानसिकदृष्ट्या विकलांग आहात, तुमची विकलता आहे, तुम्ही मनाने अस्वस्थ आहात, तुम्ही विकृत आहात या कॅटेगरीमध्ये येता. आणि म्हणूनच या कलमामध्ये हा शब्द जाणीवपूर्वक वापरण्यात आलेला आहे की अनसाउंडनेस ऑफ माइंड असलेल्या व्यक्तीला मतदानाचा अधिकार देणे गरजेचे नाही किंवा त्या व्यक्तीला मतदानाच्या अधिकार देता येणार नाही, अशा प्रकारची तरतूद कलम 326 मध्ये करण्यात आलेली आहे. परंतु आपल्याकडे जर आपण बघितलं तर आपल्याकडे जवळपास भारतामध्ये असे किमान 70% लोक असतील जे या अनसाउंडनेस ऑफ माइंडमध्ये येतात, कारण ते त्यांची जात, धर्म, वंश, पाहुणे, सोयरेधायरे अशा गोष्टी बघून मतदान करतात. ते राष्ट्रासाठी या देशासाठी मतदान करत नाहीत. आणि म्हणूनच मानसिकदृष्ट्या विकलांग असलेल्या या लोकांपासून खऱ्या अर्थाने या लोकशाहीला धोका आहे असं देखील म्हणता येऊ शकतं. आणि म्हणूनच भारतीय संविधानाच्या कलम 326 मध्ये वय बघत असताना त्याचबरोबर त्यामध्ये असलेल्या one man one vote one vote one value या दोन्ही तरतुदी बघत असताना आपण Unsoundness of mind हे देखील बघितलं पाहिजे की आपण त्या अनसाउंडनेस ऑफ माइंडच्या कॅटेगरीमध्ये येतो का. तुम्ही उद्या मतदान करायला जाणार आहात आणि मतदान करायला गेल्यानंतर तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारा की मी विवेकी मतदानाच्या यादीमध्ये येतो का अनसाउंडनेस ऑफ माइंड या कॅटेगरीमध्ये येतो. तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुम्ही किंवा तुमच्या आजूबाजूला असे काही लोक आहेत का की जे अनसाउंडनेस ऑफ माइंडच्या कॅटेगरीमध्ये येतात? मला एवढी खात्री आहे की आपला जो व्हिडिओ बघत आहेत हे लोक नक्कीच विवेकी लोकमताच्या यादीमध्ये येतात, कारण चांगल्या गोष्टी बघणं हे विवेकी लोकांचंच काम असतं आणि चांगल्या गोष्टी सांगणं, शेअर करणं हे देखील विवेकी लोकांचंच काम असतं. जे लोक या व्हिडिओला नकारात्मक दृष्टिकोनातून बघत असतील ते देखील अनसाउंडनेस ऑफ माइंडमध्ये येतील हे आपण गृहीत धरू शकतो. नेमकं तुमच्या बाजूला असे काही लोक आहेत का हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.